नमस्कार, मी शहनाज आणि आपण पाहतात KAYDA LIVE. पाहूया सविस्तर बातमी. आरोपीला पाठीशी घालणाऱ्या मुजोर पोलीस उपनिरीक्षकाची उचलबांगडी. अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीच्या संघर्षाला यश. छत्रपती संभाजीनगर प्रतिनिधी सलमान शेख. सातारा पोलीस ठाण्यात कार्यरत असलेल्या पोलीस उपनिरीक्षक अनिता तात्या बागुल यांनी आरोपींच्या बाजूने उघडपणे उभं राहत फिर्यादी व पीडितांना अरेरावीची भाषा वापरून धमकावल्याचा गंभीर आरोप आहे. तक्रारीचा गंभीरपणे पाठपुरावा करत अन्याय, अत्याचार, भ्रष्टाचार विरोधी समितीचे जिल्हा अध्यक्ष शेख सलमान यांच्या नेतृत्वाखाली विभागीय आयुक्त कार्यालयासमोर सुरू असलेल्या बेमुदत आमरण उपोषणाच्या संघर्षाला अखेर यश मिळालं आणि बागुल यांची तडकाफडकी लोहमार्ग पोलीस ठाण्यात बदली करण्यात आली. या कारवाईमुळे पोलीस यंत्रणेच्या ढिसाळ कारभारावर आणखीन एक प्रश्नचिन्ह उभं राहिलं असून जनतेच्या दबावामुळेच कारवाई झाली हे स्पष्ट झालं आहे. गुन्हा क्रमांक 146/2025च्या तपासात आरोपींना वाचवण्याचा प्रयत्न करत फिर्यादी विरोधात खोटे गुन्हे दाखल करण्याच्या धमक्यामुळे संतप्त झालेल्या पीडित आणि नागरिकांनी या अन्यायाविरोधात आवाज उठवला. सलग 3 दिवसांच्या उपोषणानंतर पोलीस निरीक्षक संग्राम ताटे आणि गुन्हे शाखेचे पोलीस पंडित यांनी उपोषणकर्त्याला आश्वासन दिले की दोषीवर योग्य ती कारवाई केली जाईल. या लढ्यात समितीचे संस्थापक अध्यक्ष सौदागर मोहम्मद रफी यांचे मार्गदर्शन लाभलं, तर शेख सलमान यांच्या नेतृत्वाखाली असंख्य कार्यकर्ते व गावकरी ठामपणे उभे राहिले, ज्यामुळे अखेर पोलीस प्रशासनाला झुकावं लागलं.
छत्रपती संभाजीनगर येथील सातारा पोलीस स्टेशन अंतर्गत जे तेथील पोलीस उपनिरीक्षक श्रीमती अनिता बागुल हे जे आहेत, हे आरोपींना अभय देत आहेत, आरोपींना मदत करत आहेत आणि जे तक्रारदार आहे त्यांच्यासोबत गैरवर्तणुकीचा किंवा त्यांच्यासोबत अन्याय करण्याचं काम करत आहेत आणि आरोपीला न्याय देण्याचं काम करत आहेत. ही पोलीस रक्षक आहे का हेच भक्षक आहेत? हे जनतेला न्याय देण्यासाठी पोलीस प्रशासन तयार केलेले आहे, परंतु हे सातारा पोलीस स्टेशनमध्ये जे PSI जे लेडीज आहे, हे आरोपींना चांगली आरोपीसोबत त्यांना व्यवस्था करत आहे, त्यांची जामीन करण्याची सोय करत आहे आणि जे अर्जदार आहे त्यांच्या विरुद्ध त्यांना गैरवर्तणूक करत आहेत. या मागण्या घेऊन आम्ही येथे बेमुदत आमरण उपोषणावर बसलेलो आहोत. जोपर्यंत आमच्या मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत हा बेमुदत आमरण उपोषण चालणार आहे.